हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस घरीच आहे. आज रानात अजिबात गेलो नाही, कारण दारं झालेली आहे. आता सकाळ सकाळ चहा बिस्किट खाल्लेला आहे. तुम्हाला बहिणीची रांगोळी दाखवतो. सकाळ सकाळ तिने एक अर्धा तास घालून रांगोळी काढली आणि एवढं एवढं जुगाड करते तिनं आपल्या इकडं, काही विचारू नका. आज तर काय केलं माहिती आहे का, खायचं पान आहे का, खायचं पान, त्या खायच्या पानानं रांगोळी काढली. वरच्यावर लय हुशार झाली बहीण आता, पण जरा कलर कॉम्बिनेशन जमत नाही, बाकी काही नाही आहे का. ही आहे ना, ही पांढरा कलर पाहिजे होता. पांढऱ्या कलरमध्ये हिरवं पान उठून दिसलं असतं, बाकीचं कलर बरोबर दिसतंय. ही रिकामी उगाच काय काढायचं नाही चक्र, काय म्हणजे दिसायला चांगलं दिसतंय, पण कलरमध्ये जरा थोडं मार खाते. ही पांढऱ्या कलरमध्ये हिरवं पान असलं असतं ना, भारी दिसलं असतं.
पांढरा कलर
हे पावलं ही कसं काढलं, हातानं काढलंय.
हाताने
हुशार झाली लगा. रांगोळीचा कोर्स करावा लागतंय का घ्या, चांगलं काढलंय. ही रिकामीच उगा विनाकारण रंग भरायचा नाही.
तेवढंच काढायचं.
बाकीचं कडणी फुलं टाक, आता कडणी फुलं टाकणार ती काय बरं दिसत नाही. रांगोळी कशी असं सुटसुटीत दिसली पाहिजे. आताच म्हणलं होतं फुलं टाकू नको, तरी पण हो हाय का फुलं फुलं काय म्हणून टाकत असतील काय माहित रांगोळीच्या कडे.
रांगोळी तर छान वाटतंय.
छान वाटतंय खरं, पण ते बराबर दिसत नाही फुलं गोल गोल.
काढावं काय.
हां नाही, असू दे, वाटलंच असू दे, आजचे दिवस असू दे. येऊ जेवण करते काय? जेवण पोळ्या खाते का? पोळ्या नको. चहा करू दे का अजून एकदा? चहा चहा. शबास, हुशार झाली बघा बहीण. फुलं नको म्हणले की लगे काढून टाकली फुलं. आता बघ बरं कशी दिसते बघ, कसं दिसतंय बघ, चांगलं दिसतंय नाही?
हम्म.
जरा इथं थोडं ही अंतर ठेवायला पाहिजे होतं. मला काय रांगोळीतलं एवढं काही कळत नाही. बघ बरं आता किती हुशार झाली तुळस. जरा ही आता नवीन आली का ही तुळस?
नवीन नाही, जुनीच आहे, पण तिला जरा हे झालं.
काय झाली त्याला, आजारी पडली काय?
हम्म.
आता बघ बरं तुळशीत कशी दिसायला लागली ती फुलं. मगाशी ठेवली असते सकाळ सकाळ.
तिला ठेवायला
एवढी मोठी का नाही, उंच तुळस असते ना एवढी, ती घ्यायला पाहिजे.
नवीन घरात लावायचं.
काय करते, बसते का उन्हात? पोळी खा, पोळी पोळी खा की शेंगाची पोळी. किती हळूहळू खायला लागली. आज जेवाचा जेवण करायचा मूडच नाही. आज सकाळी चहा पिली, आता 11 वाजले बघ. म्हाताऱ्या माणसानं खायचं असते पोट भरून. भाकर खा तेवढी एक आपूट भाकर संपली पाहिजे. आज दुपारच्या जेवणात काहीतरी वेगळंच बनतंय. तुमच्याकडे हे नसेल पदार्थ, पदार्थच म्हणतोय काही.
चोंग
चोंग चोंग म्हण, चोंग. हे वेगळीच परशी आहे बघ. हे काय काय आहे?
खोबरं
खोबरं कूट, खोबऱ्याचं कूट.
आणि गूळ.
याचा डिझाईन बघा कसे आहे, वेगळंच आहे. लय वर्ष झाले याला असं करा. चोंग म्हणायचं याला, चोंग.
चोंग.
कुकरचा आवाज लय यायला लागला. बघा आज जरा वेगळाच पदार्थ आपल्याला बघायला भेटलाय. म्हणजे एवढे दिवस मी दाखवत होतो ना जेवणात, आज ही केले, आज ते केले. आज तुम्हाला चोंग बघायला भेटते. चोंग ही माहित आहे, ही चोंग आहे. तर ही काय आहे?
शेंगाच्या पोळ्या.
हा, ही शेंगाच्या पोळ्या. आज जरा छोट्या झाल्या ते शेंगाच्या पोळ्या.
बारक्या.
पानाच्या ताटात चांगलं दिसते बघा. शिरा आहे, अजून शेपाची भाजी आहे, अजून सांबर आहे. तर आज ही बहीण आहे वाढायला. ही मी तुम्हाला एवढ्या दिवस झालं ब्लॉगिंग करतोय, पण मी अजून सांगितलं नाही की माझ्या किती बहिणी आहेत त्या. मला एकूण 4 बहिणी आहेत. 1 नंबर इंद्रायणी, ती कोल्हापूरला राहते. 2 नंबर ही चंद्रकला, 3 नंबर ती कल्पना कांबळे, जी आता गावाला गेली, मतदान आहे ना, मतदान आहे कोल्हापूरचं, ते वोटिंगला गेली. आणि मी 4 नंबर सिद्धार्थ काटे, आणि 5 नंबर आहे ती कावेरी कांबळे, जिच्यासोबत मी विमानातून आलो ना त्या दिवशी आलती ना सरप्राईज दिलेली बहीण, ती सगळ्यात लास्ट आहे कावेरी कांबळे. असं आम्ही एकूण 5 जण आहे, 4 बहिणी मी एकटाच आहे. चला जेवण करूया आता, दुपारची वेळ झाली. छान छान जेवण, लोणचं पण आहे. आणि आई रानात गेली, थोडं राहिलेली दारं, मला म्हणली तू राहू दे आजच्या दिवस आणि मी जाऊन येते. येईल आता, 1 वाजत आले त्या. लय झालं बाबा, बापरे. पंचपक्वान म्हणते ती, पंचपक्वान नाही 7 पकवान झाली ती. 1 2 3 4 5 6 7. एवढं बघून मला तर कधी कधी खावंसंच वाटत नाही काय, कारण हे काय नेहमीचंच आहे वेगवेगळं. आजच्या ह्याच्यामध्ये हे चोंगा तेवढा नवीन नवीन डिश आहे, नाहीतर मग कांबळीताई असली की हे असली की कसं आहे वेगळे वेगळे पदार्थ खायला असतेच. चला या तुम्ही पण जेवायला. आणि आज काय तर बायकांचं ते काय तर सण आहे ना, ते त्याच्यामुळं पण जरा थोडं पदार्थामध्ये वाढ झाली, म्हणजे शिऱ्यामध्ये वाढ झाली. काय असते आज, काय आहे भोगी आहे काय पावसायचं ते काय ते बायकांनाच माहीत आहे काय काय करायचं. चला जेवून घेतो आता. आत्ता जेवण झालेलं आहे. तिकडे बाहेर बघा पोरीने ड्रेसवर कसा हमला केला आहे सगळं. एक पण लवकर आमच्या सपनात आहे नाही बघा केवढा चांगला ड्रेस घेतला. वा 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 छान. आज सणानिमित्त तो चांगलंच घेतले. अभिनंदन अभिनंदन. हे घ्या तुम्हाला गिफ्ट. तिकडे बघा 1 भाची, 2 भाची, 3 भाची. त्या भाचीनं पण घेतली 2 2, पण तिकडे तोंड दाखवत नाही ते कोणाचे आहे ना. स्माईल कर स्माईल. ते असतं बाबा पोरींचं एकदा नेहमी असंच असतं एकदा. आजच्या दिवसाची गंमत तुम्हाला सांगतो. मग अशी 1:30 वाजता जेवण करून जी झोपलो ते आता बरोबर 4च्या चहालाच उठलो. हे काय सगळ्यांची झोपी झाली त्या, चहा प्यायला लागली ती बघा. आहे का आज कसं काय झोपलो होतो काय माहिती नाही. ते पोळ्या 2 ते काय ते आपलं काय केलं तर ते चोंग शेंगाच्या पोळ्या ते खाल्लं. ती नवीन जे आज काय पदार्थ खाल्ला का नाही ते पोळ्या वेगळ्या चोंग, झोपच लागली मला. बरोबर किती तास, 1:30 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत बरोबर झोपलो आज, चोंगण पोळ्या शिरा खाऊन. आणि ही काय यावा तर काय झोपतीच दुपारचं. चला आता जरा चहा पिऊन जरा थोडी झोप आळस घालवतो आता. पोळी खाल्ली का सकाळी?
हा.
पोळी खाल्ली का पोळी?
ಇಲ್ಲಪ್ಪ, ರೊಟ್ಟಿ ಉಂಡಿದಾನ.
नाही का खाल्ली? खाल्ली काय? बरं चला आता झालेली आहे संध्याकाळच्या किती वाजले ते माहिती आहे का? 5:30 वाजले. आई हसायला लागली बघ. <laughs> आली आता दुपारीच आली, एक वाजता झाली दारं संपून, एक पाडगं होतं संपून आले तेवढं. चला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय maharashtra. Bye bye.